महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज एकच नाव घुमत आहे वेदा प्रकाश सरफरे अवघ्या एक वर्ष नऊ महिन्यांच्या या लहानग्या परीनं जे करून दाखवलंय त्या एक मोठे मोठे पोहणारे भारताच्या इतिहासात सर्वात कमी वयाची पोहणारी म्हणून वेदाचं नाव आता सुवर्ण अक्षरात लिहिलं गेलंय रोज संध्याकाळी सराव थंड पाणी मेहनत आणि या सगळ्याला साथ दिली ती कोच महेश मिलके आणि गौरी मिलके यांनी सर्वात लहान अशी नऊ वर्षांची वेदा ही पहिलीच प्रशिक्षण घेणारी विद्यार्थी आमच्याकडे होती पण तिचा उत्साह दांडगा होता सुरुवातीला आम्ही तिला खेळत बागडत पाण्यामध्ये त्यानंतर शिकवलं ब्रिदिंग करायला शिकवलं हळूहळू तिचा उत्साह एवढा वाढत होता तिला पाण्याची आवड निर्माण झाली त्यानंतर मी तिला थोडस अंतर पाच मीटर दहा मीटर अशा प्रकारे घ्यायला लागले आणि एक दिवस तिने पंचवीस मीटर अंतर हे सहज पूर्ण करून टाकले पण या यशामागे फक्त वेदाची हिंमत नव्हती तर तिच्या आई वडिलांची अफाट जिद्द आणि समर्पण होत यापूर्वी पूर्ण जगभरामध्ये पुरीपाईची एक मुलगी आहे तिने दोन मिनिट सात सेकंदामध्ये पंचवीस मीटरचं अंतर पूर्ण केलं होतं पण या वैका पुढे जाऊन वया वेदा सरफर वयाच्या एक वर्ष नऊ महिन्यामध्ये असतानाच दहा मिनिटामध्ये शंभर मीटरचे अंतर पार केलेलं आहे व त्या दरम्यान तिचं नाव आता इंडियन वर्ल्ड रेकॉर्ड बुकित झालेलं आहे त्याचप्रमाणे आम्हाला कालच कालचिनिट आलेलं आहे

असं मला वाटलं आणि आम्ही ते, ते कंटिन्यू केलं आज वेदा प्रकाश सरफरे ही फक्त एक मुलगी नाही ती महाराष्ट्राची भारताची शान आहे ती सिद्ध करते की वय हे फक्त एक आकडा आहे वेदानं हे दाखवून दिलंय की जर एखाद्या पावणे दोन वर्षाच्या मुलीला हे शक्य असेल तर तुम्हाला आम्हाला काय अशक्य आहे